लोकसभा निवडणुकीसाठी चार जून रोजी मतमोजणी होणार असून याकरिता यवतमाळ जिल्हाधिकारी यांनी मतमोजणी केंद्राची पाहणी करत आढावा घेतलाय.
यवतमाळ येथील दारव्हा रोडवरील शासकीय धान्य गोदामाच्या ठिकाणी दिनांक चार जून रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी या केंद्रास भेट देऊन पाहणी केली व मतमोजणी तयारीचा आढावा घेतलाय. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, निवासी उपजिल्हाधिकारी प्रकाश राऊत, निवडणूक उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर, उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड, अभिमन्यू बोदवड, जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी राजेश देवते, जिल्हा नियोजन अधिकारी मुरलीनाथ वाडेकर, जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार, जिल्हा खनिकर्म अधिकारी शिरीष नाईक आदी नोडल अधिकारी उपस्थित होते. मतमोजणीच्या ठिकाणी आयोगाच्या वतीने सर्व आवश्यक तयारी करण्यात आली आहे. तेथे एकूण चार वेगवेगळ्या हॉलमध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय सहा ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. मतमोजणी कर्मचारी टेबल, उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधींची व्यवस्था, माध्यम प्रतिनिधींची बैठक व्यवस्था आदींची पाहणी जिल्हाधिकारी यांनी केली. मतमोजणीच्या दिवशी केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना त्यांनी पोलीस विभागास दिल्या आहेत. या मतमोजणीच्या केंद्रावर यवतमाळ विधानसभा मतदारसंघातील मतदानाची एकूण तीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. कारंजा विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या सव्वीस फेऱ्या होतील. वाशिम विधानसभा मतदारसंघ अठ्ठावीस फेऱ्या, पुसद विधानसभा मतदारसंघ पंचवीस फेऱ्या, दिग्रस विधानसभा मतदारसंघ अठ्ठावीस फेऱ्या, तर राळेगाव विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या एकूण पंचवीस फेऱ्या होणार आहेत. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.